अलीकडच्या काळात सोशल मीडियावरती अविवाहित सिंगल तरुणांची अनेकदा थट्टा उडवली जाते. याबाबतचे अनेक मीम्स आणि पोस्टसुद्धा व्हायरल होतात. पण प्रत्यक्षात हा प्रश्न किती गंभीर असू शकतो याचं प्रत्यंतर akola जिल्ह्यातल्या एका तरुणाकडे पाहिलं तर लक्षात येतं. या तरुणाचं लग्न होत नाही आणि त्यामुळे त्याने थेट sharadpawar यांनाच एक पत्र लिहिलं. बघूयात त्याचं काय म्हणणं आहे.
akola त शनिवारी शरद पवारांच्या उपस्थितीत शेतकरी संवाद कार्यक्रम पार पडला. त्यावेळी कुणी आपली व्यथा थेट पवारांसमोर मांडली, तर कुणी निवेदनाच्या माध्यमातून समस्या सांगितली. त्यापैकी एक निवेदन वजा पत्र वाचून sharadpawar यांच्यासह व्यासपीठावरील नेतेही अवाक झाले. मंगेश इंगळे या 34 वर्षीय अविवाहित तरुणानं चक्क लग्नासाठी मला मुलगी मिळवून द्या असं साकडं पवारांना घातलं.
मी आता 34 वर्षाचा आहे. दिवसेंदिवस माझं वय वाढत असल्यानं भविष्यात माझं लग्न होणार नाही. मी एकटाच राहील. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी, जेणेकरून मी माझा संसार उदरनिर्वाह चांगल्या तऱ्हेनं करू शकेल आणि पुढील आयुष्य गुण्यागोविंदानं जगू शकेल. मला कोणत्याही समाजातील मुलगी मिळाल्यास मी लग्न करण्यास तयार आहे. मुलीच्या माहेरी राहण्यासही तयार आहे. मी मुलीच्या घरी जाऊन चांगल्या तऱ्हेनं काम करेल याची मी हमी देतो. साहेब, मला जीवनदान द्यावे. तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही.
पत्रामध्ये असं लिहिलं की माझं लग्न परिवार आपला पवार परिवारातर्फे करून देण्यात यावे. लग्नात हे असं लिहिलं आहे की माझं वय 34 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. माझं म्हणजे 1-2 वर्ष झाले तर तसं पण लग्न होणार नाही, म्हणून बा लवकरात लवकर माझं लग्न करून द्यावं.
लग्न न ठरणे ही आता फक्त मुलांची किंवा कुटुंबाची वैयक्तिक समस्या राहिली नसून त्याला सामाजिक समस्येचं रूप आलंय. गेल्या वर्षी Bhandara तील शेतकरी पुत्र जयपाल भांडारकरनं लग्नासाठी मुलगी मिळावी म्हणून थेट मुख्यमंत्र्यांना साकडं घातलं होतं. त्यामुळं अविवाहित तरुणांचं हे प्रातिनिधिक उदाहरण असलं तरी त्याकडे गांभीर्यानं बघायलाच हवं. मात्र या प्रश्नाकडे ना राज्यकर्ते गांभीर्यानं पाहतात ना समाजाला दिशा देणारे लोक आणि स्वतः समाजही.
शेती करणारा तरुण लग्नाला नको, शहरामधला एखादा लहानशी नोकरी करणारा असला तरी चालेल, पण शेतकरी आम्हाला तरुण आम्हाला नको. अशा पद्धतीची आजकाल मुलींची अपेक्षा आहे, ती साहजिक सुद्धा आहे.
त्याच्यामुळे आजकाल ग्रामीण भागामध्ये तरुणांना लग्न करायला मुली मिळत नाही. मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावामध्ये अशा तरुण मुलं आहेत की ज्यांचे लग्न होत नाही. हा सामाजिक प्रश्न आहे. त्यांनी आम्हाला सूचना दिल्या की स्थानिक स्तरावर जे आता अकोल्याचे आमचे जे आहेत कार्यकर्ते, त्यांच्या स्तरावर सांगून त्याला काही मदत करता आली तर फार चांगली गोष्ट आहे.
तरुणांना जे माननीय sharadpawar साहेबांना पत्र लिहिलं ते sharadpawar साहेब देशाचे 10 वर्ष केंद्रीय कृषी मंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ही परिस्थिती बिघडलेली होती. आणि हा जो प्रश्न शेतकऱ्याच्या मुलांनी उपस्थित केलेला आहे तर त्याचं उत्तर माननीय sharadpawar साहेब देतील.
गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या मुलांची लग्नाची समस्या गंभीर बनली आहे. शेतीतील अनिश्चितता, उत्पन्नाचा अभाव, कर्जबाजारीपणा आणि समाजाचा दृष्टिकोन या सगळ्यामुळे लग्नाच्या मांडवात शेतकरी मुलं मागे पडतात. त्याच पार्श्वभूमीवर नाशिकचे कवी संदीप जगताप यांची कविता पुन्हा चर्चेत आली आहे.
तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. 2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. 2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. तुझ्या बापाच्या घराला 10-5 गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको.
अलीकडच्या काळात ग्रामीण भागातील मुली उच्च शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. त्यामुळे साहजिकच या मुलींच्या होणाऱ्या नवऱ्याविषयीच्या आणि एकूण जीवनमानाविषयीच्या आकांक्षा वाढल्यात. ग्रामीण भागातील मुलांपेक्षा शहरी भागातील नोकरदार तरुणांना मुलींची जास्त पसंती आहे. परिणामी ग्रामीण भागातील तरुणांना लग्नासाठी मुली मिळणं अवघड झालंय. मात्र ही समस्या खरोखरच किती विदारक असू शकते याचं प्रत्यंतर अकोल्यातील तरुणाच्या पत्रातून येतं. आणि ज्येष्ठ नेते sharadpawar या संबंधित तरुणाची इच्छा पूर्ण करण्यात यशस्वी ठरणार का हे आता बघावं लागेल. जयेश गावंडे, Pudhari News, Akola.